जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, सर्वांचं स्वागत व्हिडिओमध्ये. आज व्हिडिओ करायची ताकदच नाही माझ्यामध्ये, कारण कालपासून खूप सर्दी, खोकला, ताप आणि डोकं जड झालं आहे भरपूर. खोकला तर एवढा एवढा भयंकर झाला आहे की काही विचारू नको. खूप सर्दी पण झाली आहे, एकदम घट्ट घट्ट सर्दी, घट्ट खोकला असं झालं आहे. तर जातो आहे थोड्या वेळाने डॉक्टरकडे, पण जिथे स्वस्त कुठे असेल तिथेच डॉक्टरकडे जाणार आहे. बघा मी कुठल्या डॉक्टरकडे जातो आहे तुम्हाला दाखवतो आहे, कारण आपल्याकडे प्रायव्हेटमध्ये जायचं म्हटल्यानंतर खूप पैसे खर्च होतात. तर मुंबईमध्ये असे पण ठिकाण आहेत की तिथे आपण स्वस्त्यामध्ये आपले उपचार आपण करू शकतो. थंडी पण खूप लागते, गरमी एवढी आहे त्याच्यातून मित्रांनो खूप थंडी लागते भयंकर. चला मित्रांनो, आलो आहे दवाखान्यामध्ये आपण. एवढी मोठी लाईन आहे, आता पुढे जाऊन केस पेपर काढायचे. ही मंडळी मित्रांनो बघताय ना, ही सगळी केस पेपर घेण्यासाठी उभी आहेत. केस पेपर घेतल्यानंतर डॉक्टर चेकअप करतो सर्वांना आणि ज्या गोळ्या प्रथमोपचारवरती गोळ्या औषध जे आहेत ते औषध देतो. आणि या ठिकाणी मित्रांनो रक्त तपासणी पण होते दुसऱ्या माळ्यावरती. जिथे आपण बाहेर गेलो तर नक्कीच मित्रांनो 2-3 हजार रुपये लागतात रक्त तपासणीकरता. ती रक्त तपासणी पण आपल्याला 10 रुपयामध्ये येथे होते. त्याचप्रमाणे स्किनचा डॉक्टर पण आहे, स्किन स्पेशलिस्ट पण इथे येतात, जे वार असतात त्या वाराप्रमाणे. मित्रांनो, आलेलो आहे मी डॉक्टरकडे जाऊन, तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे मी तिथे डॉक्टर, जे मेन डॉक्टर होते त्यांच्याकडे विचारलं पूर्ण व्हिडिओ बनवू शकतो का, परंतु त्यांनी वॉर्ड ऑफिसरची परमिशन लागेल असे सांगितलं. ठीक आहे, काय हरकत नाही, परंतु मी दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे तिथे उपचार होतात आणि किती रुपयामध्ये होतात ते तुम्हाला दाखवतो. तर हा बघा, हा सर्वप्रथम आपण हा केस पेपर काढला आहे जो फक्त 10 रुपयामध्ये. आणि या 10 रुपयामध्येच सर्व आपल्याला जेवढं डॉक्टरने हे चेक करून जे इन्स्ट्रक्शन दिलं आहे बघा, औषधं वगैरे इकडे पाठीमागे पण आहेत. हे बघा, हे सगळे औषधं आपल्याला देतात. ते दाखवतो तुम्हाला काय काय औषध देतो. हे औषध आहे जे खोकला, मला खोकला लागला होता भरपूर, त्या खोकल्याचं औषध आहे जो या बॉटलमधून दिलं आहे. त्यानंतर हे चुकण्यासाठी म्हणजे चोखण्यासाठी गोळ्या दिल्या आहेत, गोळ्याचं एक पॅकेट आहे. आणि हे 2 ट्यूब आहेत, ह्या ट्यूब जे खाजेवरती लावतो ना, खाज वगैरे असते ना, त्याला आपण लावतो. म्हणजे माझ्या पायावरती एक दोन डाग आहेत, त्याच्यावरती हे लावायचे. परत हे गोळीचं पॅकेट आहे एक दिलं आहे. ह्या अजून गोळ्या आहेत, ह्या पण दिल्या आहेत, ज्या अंग दुखतं वगैरे त्याच्यासाठी आहेत. आणि ह्या गोळ्या आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे एवढं सगळे ह्या औषधं वगैरे गोळ्या वगैरे डॉक्टरांनी दिल्या, चेक वगैरे सगळं चेकिंग करून, आणि एवढ्या सगळ्या औषधाचे फक्त आणि फक्त 10 रुपये झाले. आणि मित्रांनो, तुम्ही विचार कराल, जर मी प्रायव्हेटमध्ये जर गेलो असतो तर मला आता 400 ते 500 रुपये मोजावे लागले असते. परंतु आपण BMCमध्ये गेलो, जिथे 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 तुम्ही राहाल तिथे राहत असाल तिथे BMCची हॉस्पिटल आहेत, जे प्रथमोपचार होतं आपल्या दुखणं खुपण्यावरती. त्याच्यामध्ये फक्त आपल्याला केस पेपरचे पैसे द्यावे लागतात 10 रुपयाचे, 10 रुपये, आणि 10 रुपयामध्ये संपूर्ण उपचार आपल्यावरती होतो. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की तुम्हाला प्रथमोपचार जर करायचा असेल, सर्दी खोकला ताप वगैरे काय आला असेल तर प्रायव्हेटमध्ये न जाता BMCची जे म्युन्सिपाल्टीचे हॉस्पिटल आहेत, दवाखाने आहेत, तिथे जावा तुम्ही. तिथे थोडक्यात म्हणजे 10 रुपयामध्ये तुमचं सर्व उपचार, जे औषध वगैरे आहे ते आपल्याला भेटेल. आणि दुसरं एक मला सांगायचं आहे की तुम्ही बघितलं तिथे किती लाईन होती, याच्या डबल लाईन प्रायव्हेटमध्ये असतं. म्हणजे लोकांना माहितीच नसतं की आपण तिथे गेल्याच्यानंतर काय करावं लागतं काय नाही, खूप तिथे त्रास होतो केस पेपर काढायला हे ते. पण थोडासा त्रास काढला तर आपलं पैसे पण वाचतात आणि उपचार पण होतो. आणि प्रायव्हेटची परिस्थिती सध्या खूप गंभीर आहे. या अगोदर मित्रांनो 2 महिन्यापूर्वी आमच्या बाजूच्या काकी ज्या आजारी होत्या त्यांना आम्ही हॉस्पिटल्समध्ये घेऊन गेलो होतो प्रायव्हेटमध्ये. त्या हॉस्पिटलचं मी तुम्हाला नाव नाही सांगत, घेऊन गेलो होतो. त्यांची तब्येत खूप बिकट होती, खूप गंभीर होती परिस्थिती. पण तिथे ॲडमिट न करता त्यांनी आम्हाला पहिलं डिपॉझिट भरायला सांगितलं की पहिले डिपॉझिट भरा, नंतर उपचार सुरू होतील. म्हणजे अशी सध्या प्रायव्हेटची परिस्थिती आहे. प्रायव्हेटमध्ये जर आपण गेलो तर म्हणजे पहिले पैसे भरा, नंतर जे रुग्ण आहेत त्याच्यावरती उपचार होतो. याचा अर्थच काय मित्रांनो की रुग्णाची परिस्थिती किंवा रुग्णाची कंडिशन आजकाल बघितली जात नाही, फक्त जे बघितलं जातं तो पैसा. त्याच्या म्हणून शक्यतो तुम्ही आजारी असाल तर BMCचे हॉस्पिटल्स आहेत ते हॉस्पिटल निवडा, खरोखरच चांगले उपचार होतात हॉस्पिटल्समध्ये. आणि अजून एक मला तुम्हाला सांगायचं आहे मित्रांनो की जे आजकाल आपल्या देशामध्ये जी हत्या वगैरे होते, जे खून दरोडे होतात, याच्या अगोदर तुम्ही बघितलं आहे की संतोष देशमुखांना कुठल्या कशा प्रकारे मारलं गेलं. तर मित्रांनो, जे हे अशा प्रवृत्तीचे जी लोकं आहेत ना, त्यांना मी एकच सांगेन की तुम्ही आहे ना जरा एकदा ते KM hospital किंवा टाटा हॉस्पिटल ह्या ज्या जे गव्हर्नमेंटचे हॉस्पिटल आहेत ना, त्या हॉस्पिटलच्या खाली एकदा जाऊन जाऊन फेरी मारून या संध्याकाळची वगैरे. तिथे बघा लोकं जगण्यासाठी कशी धडपड करत असतात. आपल्या स्वतःच्याच नाकातोंडात नळी टाकलेली असते, त्या स्वतःच्याच हाताने ते औषधं त्याच्यामध्ये भर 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 घालत असतात आणि स्वतःचे उपचार स्वतःच करत असतात. अशा प्रकारे मित्रांनो तिथली लोकं सगळी जे पेशंट जे आलेले असतात ना, ते उपचार करत असतात. आणि ही गुंड प्रवृत्तीची लोकं आहेत ना मित्रांनो, कुठलाही विचार न करता एखाद्या माणसाला पूर्ण संपवून टाकतात. म्हणजे पाठीपुढे एक राक्षसी वृत्ती आहे या लोकांकडे, तर ही कुठेतरी सोडा. आणि जर सोडायचीच असेल ना तर खरोखरच एकदा टाटा हॉस्पिटल, KM hospital ह्याच्या बाहेर जरा जाऊन बघा, फिरून बघा, तिथल्या लोकं आपल्या जगण्यासाठी कशा कशा प्रकारे धडपड करत असतात हे जरा बघा. म्हणजेच तुम्हाला तुमच्या मनातला जो राक्षस आहे तो कुठेतरी साईडला जाऊन एक सद्भावना तुमच्यामध्ये लोकांपर्यंत निर्माण होईल असं मला वाटतंय. ठीक आहे, माझी तब्येत आज खूपच मित्रांनो खराब झाली होती. अजून पण डोकं खूप जड आहे आणि म्हणूनच मी हॉस्पिटल्स निवडलं ते BMCचं. आमच्या मलाडमध्ये आप्पापाडामध्ये रिक्षा स्टँडला एकदम जो आप्पापाडा रिक्षा स्टँड आहे आणि रिक्षा स्टँडच्या बाजूलाच हे हॉस्पिटल्स आहे जे BMCचं आहे. तिथे प्रथमोपचार होतात. जर कोणाला असं सर्दी, खोकला, ताप, रक्त चेकिंग, सोनोग्राफी अशा प्रकारचे काय रिपोर्ट्स वगैरे काही करायचे असतील ना, तर मित्रांनो नक्की BMCच्या ऑफिसमध्ये जा. चला मित्रांनो, औषध मी घेतलेलं आहे, सगळे जे डॉक्टरने दिले ते औषधं सगळी घेतली आहेत. दुसरी औषधं जी आहेत ती रात्री घ्यायची आहेत, रात्री जेवल्यानंतर आणि जेवायच्या अगोदर. तर आता थोडा आराम करतो, जेणेकरून माझे पूर्ण शरीर दुखतंय, हातपाय पण खूप दुखत आहेत. एक चला मित्रांनो, भेटूया लवकरच पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण लवकरच भेटणार आहोत गुढीपाडव्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना टाटा, बाय बाय.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I love you Konkan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद.